माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त solapur महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी रूपा भवानी मंदिर व त्याच्या आसपासच्या परिसराचे निरीक्षण केले. तसेच त्यासोबत मिरवणूक मार्गाची देखील पाहणी त्यांनी केली. संबंधित भागाची पाहणी करून डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अधिकाऱ्यांना आवश्यक त्या माहिती तसेच निर्देश दिले आहेत.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.